मजदूर संघटनेच्या वतीने आज धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये साडेतीनशे कामगारांना गृहोपयोगी वस्तू, भांडी किट आणि साडेतीनशे कामगारांना आरोग्य शिबिराचा आपण ह्या ठिकाणी आज कॅम्प आयोजित केलेला होता. त्यामध्ये अ, कामगार महामंडळाच्या माध्यमातून साडेतीनशे कामगारांना ह्या ठिकाणी अ, भांडी किट मिळाली. अ, आरोग्य शिबिरसुद्धा ह्या ठिकाणी संपन्न झालं. संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती, कामगाराच्या मुलीच्या विवाहाकरिता एक्कावन्न हजार रुपये, कामगाराच्या मुलीच्या अ, मुलांच्या शिक्षणाकरता इंजिनिअरिंगकरिता साठ हजार रुपये, वैद्यकीय शिक्षणाकरिता एक लाख रुपये आणि कामगाराचा अपघात झालास, एखाद्या कामगाराचं निधन झालं त्याच्यासाठी संघटना ह्या सर्व योजना मिळवून देते. अशा विविध कार्यक्रम संघटनेच्या माध्यमातून आपण राबवत असतो. आता आपण ह्या ठिकाणी आज साडेतीनशे कामगारांचा कॅम्प लावला. लगेचच पंधरा दिवसामध्ये परत आपण दुसरा कॅम्प लावणार आहोत. त्याच्यामध्ये भांडे आणि परत सेफ्टी किट हे दोन्ही असणार आहे. हे आजचा कार्यक्रम अ, सर्व प्रमुख पाहुणे आणि कामगारांच्या उपस्थितीमध्ये एकदम उत्साहात संपन्न झाला.